अठरा सप्टेंबर रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन आणि राज्यातील सर्व डॉक्टर एकदिवसीय संपावर आहेत. हा संप त्यांच्या व्यावसायिक फायद्यासाठी नाही तर आपल्या रुग्णांच्या जीविताच्या सुरक्षेसाठी आहे. राज्य सरकारने होमिओपॅथी डॉक्टरांना आधुनिक वैद्यक पद्धतीने उपचार करण्याचा परवाना दिला आहे आणि हाच मुद्दा या संपाचा केंद्रबिंदू ठरला आहे.
राज्य शासनाने होमिओपॅथी डॉक्टर्सना केवळ एका वर्षाच्या सीसीएमपी कोर्सनंतर एलोपॅथी पद्धतीने उपचार करण्याचा अधिकार दिला आहे. I am एचा दावा आहे की हा निर्णय रुग्णांच्या जीवाशी खेळणार आहे. एमबीबीएस डॉक्टरांना नीट परीक्षा, साडेपाच वर्षाचे कठोर शिक्षण, इंटर्नशिप आणि नंतरची स्पेशलायझेशन प्रक्रिया पार करावी लागते. परंतु सीसीएमपी फक्त दोन दिवस आठवड्यात शिकवला जाणारा एक वर्षाचा कोर्स आहे. एवढ्या थोड्या प्रशिक्षणानंतर ॲलोपॅथी प्रॅक्टिस देणे म्हणजे वैद्यकीय शिक्षणातील मेरिटची हत्या असल्याचे I am एचे म्हणणे आहे. सध्या महाराष्ट्रात मेडिकल काउन्सिलमध्ये दोन लाख एक हजार एमबीबीएस डॉक्टर नोंदणीकृत आहेत. आता नऊ ते दहा हजार सीसीएमपी डॉक्टरांना यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न जीएमएससीएस आणि एमएमसी वर दबाव आणणार आहे. एमबीबीएस डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार यामुळे यांच्या हक्कावर गदा येईल आणि रुग्णसेवेत गोंधळ वाढेल. एमईआरडी आणि I M A दोन्ही संघटनांनी हा संप रुग्णांच्या हितासाठी असल्याचा दावा केला आहे. आमचे काम फक्त उपचार करणे नाही, तर योग्य वैद्यकीय पद्धतीने उपचार होणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी आरोग्य सेवा सुरक्षित ठेवणे हे देखील आमचे कर्तव्य आहे. I am एने सरकारला या निर्णयाचा गंभीर विचार करून सीसीएमपी कोर्सवर पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे.
मी अमरावती इथे प्रॅक्टिस करते, गायनेकोलॉजिस्ट आहे आणि आज इथे आम्ही जमलेलो आहोत सगळं सी सी एम पी विरोधात जो आमचा संप आम्ही पुकारलेला आहे I M A Maharashtra स्टेटनी, ते या कारणाकरता आहे की आम्ही ॲलोपॅथ डॉक्टर जे आहोत ते आम्ही साडेपाच वर्ष शिक्षण घेतो, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन करतो आणि नंतर कोणी त्याच्या पुढे पण शिकतात. ते टोटली पूर्ण आम्ही ॲलोपॅथीमध्ये शिकतो. आणि होमिओपॅथीवाले जे डॉक्टर्स आहेत, जे होमिओपॅथी शिक्षण घेतात, त्यांना पण त्यांचं एक वेगळं काउन्सिल आहे. ते homeopathy purity of the drug आणि त्या सगळ्या गोष्टी शिकतात त्याच्यानुसार. पण होमिओपॅथीचं मेडिसिन होमिओपॅथीच्या नुसार म्हणजे त्याच्या पद्धतीनुसार त्याला कसं अप्लाय कर करता येतं हे त्यांना शिकवलं जातं. तसंच ॲलोपॅथी डॉक्टर्सना ॲलोपॅथीचं औषध पेशंटला कसं द्यायला पाहिजे, त्याचं अप्लिकेशन काय आहे, त्यांना त्यांच्या पॅथीमध्ये शिकवलं जातं. तुम्ही जर ह्या दोन्ही गोष्टी मिक्स करायला लागेल तर त्याचा सगळ्यात जास्ती नुकसान आणि त्याची भरपाई ही पेशंटला भर भरावी लागेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की हा संप फक्त महाराष्ट्रात आहे, कारण की महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटनीच हा निर्णय घेतला आहे की सगळ्या होमिओपॅथी डॉक्टर्सला ते सी सी एम पी या कोर्स अंतर्गत आणणार आणि एम एम सीमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन देणार. एम एम सी ही मेडिकल काउन्सिल ही फक्त ॲलोपॅथ डॉक्टर्स करताय आणि आम्ही I am एचे डॉक्टर्स जे आहोत, जे ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतो, त्यांचा या या याला निर्णयाला खूप जास्ती प्रमाणात आम्ही विरोध करतो आणि आमचा विरोध दर्शवण्याकरता आज आम्ही इथे लाक्षणिक शं संपाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सचं जे सेंट्रल असोसिएशन आहे, त्यांचं जे सेंट्रल काउन्सिल आहे, त्यांचं पण या गोष्टीला विरोध आहे. त्यांचं पण म्हणणं आहे की आम्हाला आमची होमिओपॅथीच प्रॅक्टिस करायची आहे आणि आम्ही आम्हाला कुठल्याच पद्धतीने एम एम सीच्या अंडर यायचं नाही आहे. तर मला तरी असं वाटतं की हा फार चुकीचा निर्णय राहील महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचा की त्यांनी जर एम एम सीच्या अंतर एम एम सीच्या अंडर होम ॲलो होमिओपॅथी डॉक्टर्सला पण आणलं तर याच्यात सगळ्यात जास्ती नुकसान हे पेशंटचं होणार आहे.
हा संघर्ष डॉक्टरांचा नाही तर संघर्ष आपला आहे, आपल्या जीवितांच्या सुरक्षेसाठी आहे. त्यामुळे अठरा सप्टेंबर रोजी डॉक्टर संपावर असले तरी त्यांनी उपस्थित केलेला प्रश्न मात्र विचार करायला लावणारा आहे. शासनाने या मुद्द्याचा गांभीर्याने विचार करून वैद्यकीय शिक्षणाची गुणवत्ता आणि रुग्णांचा जीव सुरक्षित ठेवावा हीच जनतेची अपेक्षा आहे.